नमस्कार, आज आम्ही कुळाच्या मंदिरात इलो. सड्यावर आमचं कुळाचं देऊळ आहे ना, तिथे आलो ते बघायला. तिथे काम चालू आहे.
चालले थोडी थोडी. लय मोठ्या उंचावर देऊळ आहे हा. रानात हा देऊळ कुळाच्या देवाचा. भाव आणि मी आणि बाकी दोघ जण सगळे काम चालू आहे. शोधतो तांबू. तर रात्रीचं इलो म्हणून थोडा काळोखा.
फक्त थांबा.
थोडं वर गेलं रे मंदार. अडे अडे रानात कसलं होत तुझ्यात. ए अडे, हा देऊळ आमचा काम चालू आहे सध्या नवीन बांधण्यासाठी. आतमध्ये जाऊ शकत नाही सुती का. बघा किती किती नारा रानात हा कुळाचा देव. कुळाचा देव आतमध्ये मूर्ती आहे. अजून बांधकाम चालू आहे सध्या, बघू शकता. खाली ह्या त्याच्या खाली व्हाळ हा. सध्या तरी व्हाळ दिसत नाही. आता काळोख पण आणि उशीर पण झाला. आणि आम गावात तर मेन आमची होळी असतात ती तोडून इलो, ती जागेवर सोडून इलो, ती पण तुमका दाखवेन. तर नवीनच ब्लॉक आहे हो माझो. बघा अजून देऊळ अजून काम नाही का, काम झालं मस्त मजा वाटत बघू. देऊळ रानात देऊळ सड्यावर.